आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. 12वी इयत्तेच्या निकालात सोलापूर जिल्ह्याची यंदा 5.26 टक्क्यांची घसरण. येत्या शुक्रवारपासून सीना नदीत पाणी सोडण्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आदेश. पंढरपूर विकास आराखड्यासाठी परवा गुरुवारपासून होणार सर्वेक्षण आणि सोलापुरात गुरुवारी भव्य शरीर सौष्ठव स्पर्धांचं आयोजन. आता घडामोडी विस्तारानं. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेतलेल्या 12वी इयत्तेच्या परीक्षेचा निकाल काल ऑनलाईन पद्धतीनं जाहीर करण्यात आला. पुणे विभागात सर्वाधिक पुण्यानंतर सोलापूर जिल्ह्याचा 88.62% निकाल लागला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत सोलापूर जिल्ह्याच्या निकालात यंदा 5.26 टक्क्यांची घट झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातून यंदा या परीक्षेसाठी एकूण 54,875 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 54,353 विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. त्यातील 48,168 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून निकालाची एकूण टक्केवारी 88.62% राहिली आहे. सोलापूर जिल्ह्यात मुलींचा निकाल 96.62% तर मुलांचा निकाल 84.64% लागला आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या नेतृत्वाखाली लाभलेल्या प्रभावी कॉपीमुक्त अभियानामुळे निकालाचा टक्का घसरला आहे. संवेदनशील केंद्रांवर लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे, व्हिडिओग्राफी, सर्व प्रकारची पथकं, वॉररूममधून केंद्रांवर ठेवण्यात आलेली नजर, केंद्र संचालक आणि पर्यवेक्षकांची अदलाबदल, शिवाय जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अचानक भेटी यामुळं कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पडली. त्याचा परिणाम निकालावर उमटल्याचं जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी काल प्रसारमाध्यमांना सांगितलं. 12वी इयत्तेचा ऑनलाईन निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित विद्यार्थ्यांना पुढील प्रवेशासाठी लागणारे विविध प्रकारचे दाखले 2 दिवसात देण्याच्या सूचना सेतू आणि महा ई सेवा केंद्रांना दिल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल सांगितलं. दाखल्यांसाठी जादा पैसे घेतले जात असतील तर संबंधित ठिकाणी असलेल्या QR कोडद्वारे तक्रार दाखल करावी. तक्रारदारांचं नाव गुपित ठेवून संबंधित दोषींवर कारवाई केली जाईल, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.
सीना नदीवरील पाकणी, तरडगाव तिरे आणि अकोले या बंधाऱ्यासह विरवडे बुद्रुक इथल्या महादेव ओढ्यात उजनी धरणातून पाणी सोडावं या मागणीसाठी या भागातील शेतकऱ्यांनी काल सकाळी सोलापुरातल्या सिंचन भवनासमोर आंदोलन केलं. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी घोषणाबाजी देखील केली. शेतकऱ्यांच्या या आंदोलनात विविध पक्षाचे पदाधिकारी, पुढारी देखील सहभागी झाले होते. दरम्यान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी आमदार सुभाष देशमुख यांच्या मध्यस्थीनं चर्चा केली. तदनंतर येत्या शुक्रवारपासून सीना नदीत पाणी सोडण्याचे आदेश जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी दिले आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं आजपासून घेण्यात येणाऱ्या पदव्युत्तर पदवी परीक्षेच्या तारखा बदलल्या आहेत. नव्या वेळापत्रकानुसार येत्या 14 तारखेपासून परीक्षा सुरू होणार आहे. त्याचं परिपत्रक परीक्षा वेळापत्रक बदलाच्या अवघ्या 12 तासांपूर्वी विद्यापीठानं काढलं आहे. विद्यापीठाच्या परीक्षा विभागानं अचानक परीक्षा पुढे ढकलल्यानं विद्यार्थी, विद्यार्थी संघटना आणि सिनेट सदस्यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. दरम्यान प्रशासकीय कारणांमुळे परीक्षा साधारण आठवडाभर पुढे गेली असली तरी निकाल मुदतीत लागतील असं विद्यापीठाचे परीक्षा आणि मूल्यमापन विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत अंधारे यांनी सांगितलं आहे. दक्षिण काशी पंढरपुरात राबविण्यात येणाऱ्या विकास आराखड्याच्या पार्श्वभूमीवर परवा गुरुवारपासून सर्वेक्षण सुरू होणार आहे. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील 30 विद्यार्थ्यांकडून येथील चौपाड ते महाद्वार परिसरातील रहिवाशांची संपूर्ण माहिती संकलित केली जाणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सांगितलं. करमाळा तालुक्यातील नियोजित रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचं तातडीनं सर्वेक्षण करण्याचे आदेश राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संबंधित प्रशासकीय यंत्रणेस काल दिले आहेत. दरम्यान या सिंचन योजनेच्या सर्वेक्षणातील सर्व अडथळे दूर झाल्यानं योजना लवकरच मार्गी लागेल असं करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांनी पत्रकारांना सांगितलं आहे. मुंबईहून सोलापूरला येणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस काल 3 तास उशिरा आली. उद्यान, विशाखापट्टणम यासह अनेक रेल्वे गाड्या देखील उशिरानं धावल्या. मध्य रेल्वे विभागात धावत असलेल्या लांब पल्ल्यांच्या बहुतांश सर्वच गाड्या उशिरानं धावत असल्यामुळे प्रवाशांचे नियोजन कोलमडत आहे. काल उशिरा धावलेल्या रेल्वे गाड्यांचा फटका सोलापुरात ठेवण्यात आलेल्या सीईटी परीक्षेच्या विद्यार्थ्यांना बसला आहे. श्रोतेहो, सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा, असं प्रतिपादन उद्धव सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी काल सोलापुरात केलं. इथल्या शिवस्मारक सभागृहात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित मार्गदर्शन शिबिरात ते बोलत होते. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील 22,360 कोटी 19 लाखांचा पीक विमा मंजूर झाला असून येत्या आठवडाभरात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती माजी आमदार यशवंत माने यांनी दिली आहे. सोलापूर शहरात उष्माघाताचा एकही रुग्ण नसला तरी नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी, असं सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी कळवलं आहे. सोलापूर शहराचं सरासरी तापमान 41 अंशाच्या पुढेच राहत आहे. तप्त उन्हात नागरिक उष्माघाताला बळी पडू नयेत, त्यांचं आरोग्य चांगलं जपलं जावं, यासाठी महानगरपालिकेच्या सर्व दवाखान्यांमध्ये उष्माघात कक्ष सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. सोलापुरात परवा गुरुवारी 8 तारखेला शरीर सौष्ठव स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. जुळे सोलापुरातील केएलई शाळेसमोरील मैदानावर सायंकाळी 6 वाजता या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धांमध्ये विविध जिल्ह्यातून 150हून अधिकारी, माफ करा, या स्पर्धांमध्ये विविध जिल्ह्यातून 150हून अधिक स्पर्धक सहभागी होतील. स्पर्धांसाठी 2 लाखांची बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. काल एका पत्रकार परिषदेतून ही माहिती देण्यात आली. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी, करमाळा आणि उजनी धरण परिसर अशा 5 ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या पर्यटन केंद्रासाठी इच्छुकांनी अर्ज सादर करण्याबद्दल कळवण्यात आलं आहे. उजनी धरणातून भीमा सीना बोगद्याद्वारे सोडलेलं पाणी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी सीना नदीकाठी 3 तास वीज पुरवठा ठेवण्यात येणार आहे. आषाढी वारीच्या तयारीसाठी परवा गुरुवारी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विशेष बैठक बोलावली आहे. प्रसिद्ध मेंदू विकारतज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्येप्रकरणी येत्या 10 ते 12 दिवसात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार असल्याचं सोलापूरचे पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी काल सांगितलं. मोहोळ तालुक्यातील नरखेड परिसरात भोगावती नदीचं पात्र कोरडं पडल्यानं बागायती पिकं पाण्याअभावी धोक्यात आली आहेत. आता तापमान. कालचं सोमवारचं सोलापूर शहराचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 41.3 दशांश, किमान 26.2 दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी.
12वी इयत्तेच्या निकालात सोलापूर जिल्ह्याची यंदा 5.26 टक्क्यांनी घसरण. येत्या शुक्रवारपासून सीना नदीत पाणी सोडण्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आदेश. पंढरपूर विकास आराखड्यासाठी परवा गुरुवारपासून होणार सर्वेक्षण आणि सोलापुरात गुरुवारी भव्य शरीर सौष्ठव स्पर्धांचं आयोजन. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.